हे फ्युचर लखपती फायनान्स फंडामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की महिन्याअखेरीस पगार कुठे गेला असं वाटतं का? किंवा बँकेत पैसे आहेत पण वाढतच नाही आणि मग कुणीतरी सांगतं SIP कर, म्युच्युअल फंड घे, शेअर मार्केटमध्ये जा आणि मग तुम्ही म्हणता बापरे, हे तर सगळं खूप किचकटच वाटतं. म्हणूनच तर मी आले खास तुमच्यासाठी. माझं नाव पूजा पल्लाळ आणि मीही तुमच्यासारखीच आहे. ना MBA केलंय ना मोठी इन्व्हेस्टर आहे, पण मी शिकते आणि शिकताना लक्षात आलं की फायनान्स म्हणजे बँकेत असलेली आकडे म्हणून नाही, तर दर महिन्याला 500 रुपये कुठे गुंतवायचे, लवकर निवृत्तीचं स्वप्न पूर्ण कसं करायचं, कर्ज न घेता घर कसं घ्यायचं, हे सगळं समजून घेणं म्हणजे फायनान्स फंडा. येथे तुम्हाला कोडवर्ड्स नाहीत, किचकट इंग्रजी नाही, फक्त सोप्या शब्दात आणि सोप्या उदाहरणात पैशांच्या गोष्टी. तर व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आपला फायनान्स फंडा सुरू करू. आता पैसा समजून घेणं फारसं कठीण नाही. मित्रांनो, ही माहिती आवडली का? मग लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयोगी गोष्टींसाठी फॉलो कराच.